नमस्कार मित्रांनो, तेजवी व्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही आमच्या मित्रांच्या इथे घरी आणि अण्णांच्या इथे सत्यनारायण पूजा आहे, तर तिकडे जाणार आहे बाप्पाच्या दर्शनासाठी. आणि सगळ्यात आज दिवसभरात काय काय होतंय, कुठे कुठे जातोय आम्ही.
अरे त्याला कंपनी होईल म्हणून तुला म्हणलं बस.
मेहर भाऊकडनं जेवायला आमंत्रण आहे आम्हाला डायरेक्ट.
काय झालं, त्यांनी यायचं ना.
लाजला असेल बघ.
बस ना तू पण. तो झालाय का टेस्ट?
मागच्या वेळेस पण आम्हाला इन्व्हाइट केलं होतं आणि मागच्या वेळेस पण आम्ही
यावेळेस आम्ही ठरवलंच होतं बस.
यावेळेस सोडणार नव्हते का? खूपच पाऊस चालू झाला आहे आणि आता आम्ही निघालो आहे अण्णांकडे. सत्यनारायणची पूजा आहे तर तिकडे चाललो आहे सगळेजण. इथनं आता मळ्यात जातो, त्यांना घेतो आणि मग अण्णांकडे जातो.
सकाळपासून आज पाऊसच उघडत नाहीये.
हा ना.
आता आम्ही इतक्या टू व्हीलरवरती इतक्या जाऊन आलो असतो.
खूप कंटाळा येतो.
जायचं काहीच लांब नाहीये, पण मग पाऊसच दिवसभरापासून आज वैताग दिलाय पावसाने.
खूप आहे.
आता
आणि आज गणपतीचा शेवटचा दिवस.
आता उद्या विसर्जन.
जन बघूया आता उद्या पावसाचं कसं काय ते.
उद्या नसावा.
हो ना.
बरं तेवढंच. आमच्या घरच्या बाप्पाच्या दर्शनासाठी. गणपती बाप्पा मोरया. घरच्या बाप्पाच्या दर्शनासाठी आलो आहे आम्ही आणि आता इथनं अण्णाकडे जाणार आहे सत्यनारायण पूजेसाठी.
कसे आहेत? मजेत ना? कधी आला गोल्या? कधी आला? कधी आला गोल्या? बरं आहे का छोट्या सासूबाई?
तेच म्हटलं, तू नाही इथंच भेटले आता मला. सासू जास्त काळजी घेते.
दुपारी पण तो आला.
येतच नव्हता, आता बळजबरी दिला मी.
जायचंय का तुला? हा काय आवाज दे. हा.
चल, चलतो का माझ्याकडे? ये माझ्याकडे, ये माझ्याकडे, माझ्याकडे ये, माझ्याकडे ये, माझ्याकडे, माझ्याकडे ये, माझ्याकडे ये, माझ्याकडे, माझ्याकडे.
तुम्हाला अवघड होईल.
गोली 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 गोली. ब्लॉग चालू आहे, ब्लॉग ब्लॉग चालू आहे.
हाय करा, हाय.
हाय हाय कर.
करा हाय.
बरं, बाय तर कर, बाय बाय.
हसतंय बरं का, हसतंय. असं असं काय करता अशा? यायचं यायचं.
कर हाय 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 असं असं.
कसे करते गोल्या?
अच्छा अच्छा.
गोल्या कसे करता?
हो, बोल ना. ते ती बाई बोलली का?
खूप सिरियस आहे इकडं.
तिच्या आईला डेट दिसत नाही म्हणजे तुला.
ती नाही होत.
दुसऱ्यांदा खातो मी खमण ढोकळा.
म्हणलं ती नाही होत आता तरी नाही, पण तिची तब्येत नाही जास्त वाढत नाही तिची, म्हणजे
हा, काय खातोय? ढोकळा खातो. ढोकळा आवडला तुला? आवडला? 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 हम्म?
या कुठे गेल्या या दोघी जणी? ए काय ग, मध्ये या ना तुम्ही.
पाहिजे ना गल्लीची मेजॉरिटी.
नाही, मला तेच म्हटलं काय तू नक्की सांगितलं का सगळ्यांना? म्हणजे सांगितलं नाही थोडं थांब.
ए गोल्या, गोल्या, कुठे कुठे चालला?
नाही तर मग थांबा तुम्ही, थांबता का?
बाय.
भेटू परत.
नक्की. बाय गोल्या, गोल्या बाय बाय बाय.
सागर शेठ काय म्हणता?
तू चालू केलं का?
थांब एक मिनिट. बरी.
आलो आत्ता नितीनच्या इथं, अण्णांच्या इथं जाऊन आलो, सागरच्या इथं गेलो, आता नितीनकडे आलो सत्यनारायण पूजेसाठी. नितीन भाऊ.
कुणाचंही आरक्षण काढून कोणाला देण्याचा काही प्रस्ताव नाही किंवा तसाही या ठिकाणी नसल्याचे आहे. नोंदीवर जाणार आहे. जर शिंदे समितीने नोंदी सोडल्या, त्या नोंदी जर असेल तरच त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळेल. असं कसं होईल? किंवा कलेक्टर बिना नोंदीचे सर्टिफिकेट देणार आहे? विदाऊट नोंदी जेव्हा एखादा तहसीलदार साईन करेल किंवा कलेक्टर किंवा डेप्युटी.
ए चिमणे, तुला बोललो ना माझ्यासोबत आहे, का नाही आली तू? का बरं नाही आली माझ्यासोबत? का ग?
कोणाला बाळा?
काय ग?
कोण आलं?
इकडे इकडे इकडे, मी काय आणलं बघ.
कोण आहे?
मी काय आणलं बघ इकडे.
बाबाची लाडकी ना, बाबाकडे पडली लगेच. हा हा कुठे चालली?
तुमचे तू जाड झाले आता फक्त.
ए चिमणे, इकडे धर तुला, धर तुला, पटकन ये इकडे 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 ये इकडे ये इकडे ये इकडे ये इकडे ये. ये इकडे. दुकानावर ये पप्पा सोबत उद्या. हा, पप्पा सोबत दुकानावर ये उद्या.
खाऊ पाहिजे तुला?